अरे यार, आम्ही आम्ही चार महिन्यानंतर भेटलो. आज कुठे? काश्मीरच्या ट्रिपला भेटलेलो.
Hi friends, good evening. तर आज होता आपला रक्षाबंधन आणि आपला आगरी कोल्यांचा सण आहे आज नारळी पौर्णिमा. तर आपल्याला जायचं आहे कल्याण कोळीवाडा आणि कल्याण साईडला सगळे जेवढे कोळीवाडे आहेत ते भेटणार आपल्याला सगळे. तर आपला मंदार भाऊ आहे कल्याणचा, त्याने आपल्याला तिकडे बोलवलं आहे. तर माझ्यासोबत आहे मयूर आहे, संकेत भाई आहे, कॅमेरामधूनच पकडले. काय तर आमचा तर रक्षाबंधन झालं घरी, करायचं नव्हतं फक्त आमच्या घरातल्या घरात, बाकी कोणचा काका वगैरे त्यांच्या मुली कोण आलं नाही, तर आमच्याच घरातल्या घरात झालं आहे. तर आपल्याला जायचं आता कुठे जायचं मयूर?
कल्याणला, कल्याण कल्याण.
कल्याणला ना, दुर्गाडीवर.
हा.
आणि खास करून आपला सोन्या पण तिकडे असणार आहे पन्नास पन्नास. तर बघूया आता कोण कोण तिकडे भेटतो आपल्याला.
हे लागायला कोणच्या बॉल.
चला जाऊ, चले बाई.
चला. चल मग.
पहिला स्टॉप तबेला चायवर आलोय आपण, म्हणजे जवळच आहे, तिकडेच आहे दुर्गाडी किल्ल्यावर. आता चहा पिऊन जाऊ. खरं एरिया <laughs> काय बोलला तो?
काय ते?
एक नंबर चहा लागतो पण. ट्रॅफिक तर नाही येतं ना.
हम्म.
तू गंधारीची इच्छा बोलतो का जायला मयूर?
नाही, इथून.
बंद कर.
हे काय कुमार, तुला काय माहिती?
सर्व उपस्थितांचं पुन्हा एकदा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
ए चालू कितीला करणार आहे? चालू कितीला करणार आहे?
आता बघू, आता त्यांचं चालू आहे अष्टगंधाचा, त्याच्यानंतर आपलं चालू होईल.
मध्ये आली
तर मिरवणूक चालू आहे. आता पालखी आपली अजून वडे येते मागणं.
कसं काय एकदम प्रोग्राम भारी ना? प्रोग्राम भारी चालले ना?
एक नंबर प्रोग्राम आता आता येणार आहे बघ ना, आपली जहाज येणार आहे समुद्रावर ना मोठी.
आपली होळी कुठे येते ना?
फुल एन्जॉय करू.
गाणी नाही वाजला पाहिजे रे, कॉपीराईट पडायची बारी. नाही. अरे संकेत दा कसं एकदम मजेत ना. मंदार शेठ, मंदार शेठ,
बोल ना भाई.
तुमच्या उपस्थितीत आम्ही आलो इकडे.
धन्यवाद.
मग काय सोय आहे का नाही?
आहे ना वडापाव आहे ना.
वडापाव चालेल, वडापाव पण भाई जाम मोठा. मग आपला सोन्या कुठे आहे? सोन्या बैल येतोय का?
येतोय आता.
कसं आहे आपलं एकविरा आईचं मंदिर? एक नंबर ना? अरे भाऊ, मंदिर कसं आहे एकविरा आईचा? शेठ, पंकज शेठ, काय बोलतो?
काय बोलतो? काय नाही, तो तिथे समोर संकेत मागे आहे गाडीत.
कुठे बैल? बैल कुठे आपला? संख्या कुठे आहे? लय लेट केला तुम्ही. <laughs> आता ट्रॅफिक जाम पार तिकडं.
टाइम आता ट्रॅफिक भेटली ना अजून.
<laughs> हा, अरे संख्या काय?
मागे.
पुढे गेले तो.
आता लय टाइम लागल, लय ट्रॅफिक. पुढे का पार्टी येतो
नाही हो, इथंच जायचं.
कोण पुढे गेले? संकेत नाही, संकेत का?
गाडी नाही. हा मला बोलतो बैल इकडे, संकेत भेटला नाही.
संकेत पुढे गेला कधी?
काम करा साईड आता वन साईड ना. तर एवढा फिरून आम्ही सगळे आता नाश्ता करत आलो. आपला संकेत भाई तर नाश्ता नाही करत आहे, मी आणि मयूराज.
भाऊ जेवला आपलं पोट भरला, भाऊ जेवला आपलं पोट भरला.
बस काय. पण तुला कसं वाटलं ते इथे आलं तर?
एक नंबर.
पहिल्यांदा आलं ना? तर मी बी पहिल्यांदा आलो, पण आमचा कल्याण कोळीवाडचा जे पण कार्यक्रम असतो तिकडे आमचे लवलीच असते आणि आम्हाला पण त्यांची ते वाजवायला जाम मजा येते आणि ते एन्जॉयमेंटच तशी करतात ते एकदम हार्डवाली. तर असं आहे ना, थांबशील ना लास्टपर्यंत?
मग काय भावाला मग लास्ट पर्यंत थांबव.
थांबशील ना मयूर? तर आता नाश्ता करून घेऊ, भूक लागले, तर परत जाऊ आपण तिकडे. आपला संकेत भाई वाट बघतो, <laughs> परत जेऊ.
परत नाश्ता करू.
अरे कवरा लेट करायचा माणसाने, कवरा लेट.
अरे भाई ट्रॅफिक जाम होती.
कोणला तरी उडव उडव कधी आता.
तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका लाखो हृदयाचा ठोका, जरी सोन्याने रिटायरमेंट जरी घेतली असेल, दादाने सांगितलं असेल, तरी तो अजून सुद्धा लोकांच्या हृदयात आणि सदैव तो राहणार. दादा, कसं वाटतं की आज आपल्या कल्याणमध्ये नारळी पौर्णिमेचा आगरी कोल्यांचा सण, आपला महाराष्ट्राचा सण साजरा होतो आणि त्या सणामध्ये आपल्या सोन्याला आमंत्रित केलंय?
खूप आनंद आहे. जे आमदार आहेत विश्वनाथजी भोईर, त्याने आम्हाला आमंत्रण दिलं. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आलेलो आहे आणि खूप साजरा करतो.
आपला अं, सोन्या म्हणजे देखणा आहे आणि म्हणून तो लोकांच्या नजरेत भरतो. त्या- कसं वाटतं?
काय बोलतो तू? भेटला नाही. थांब थांब थांब. चल ना वाजवाला, वाजू ना, चल ना.
अरे यार, आम्ही आम्ही चार महिन्यानंतर भेटलो आणि कुठे काश्मीरच्या ट्रिपला भेटलेलो.
जाम बरं वाटलं ताईला, अचानक भेट झाली आमची.
तेव्हा मला बोलतो, ताई एक सेल्फी भेट. हा.
चला चल.
Full competition, full full.
ये जय, आता थोड्या वेळात काढ, पक्की चुंद होईल. थोड्या वेळात काढून बघ ना, पक्की चुंद होईल.
तर फायनली आता टाइम झाला आपल्याला घरी निघायचा. आपण आलेलो साडेचार वाजता निघालेलो घरातून आणि आता वाजल्यात नऊ आणि कंटिन्यू चाललो. फर्स्ट टाइम आलेलो आणि आपल्या मंदार भावानेच बोलवलं आपल्याला. अं, भाई वैतागले नाही ना? मजा आली का?
नाही नाही, मजा आली खूप, जाम मजा आली.
हा, आणि असं बघायला एवढं भारी भेटलाय ना. आणि आपला सोन्या पण आलेला, फुल पब्लिकची क्रेज, जाम मजा आली. तर तुम्हाला सगळं दिसेलच ब्लॉगमध्ये. तर आता काय जास्त बोलत नाही, थकलो, पाय तर जाम दुखतायत, कंटिन्यू चालू होतो. किती किलोमीटर चालू असेल आपण? पाच सहा किलोमीटर ना, मिनिमम पाच सहा किलोमीटर. तसं संकेत भाईनी काय खाल्ला तर नाही.
आता बघू आता जेवायला जातो का नाही. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग तर भारीच झाला फुल, बघा कंटिन्यू राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.